नमस्कार शेतकरी मित्रांनो, गाव आणि शेती या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज तारीख 9 फेब्रुवारी 2026 आणि आजचे राजमा पिकाचे बाजारभाव हे कशा पद्धतीने आहेत आणि बाजारभाव वाढतील की न वाढतील याविषयी सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, राजमा पिकाचे बाजारभावामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली ह्या पाहायला मिळत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर कुन्नीलाल या व्हरायटीचे बाजारभाव हे कधी फिक्स होतील किंवा कधी वाढतील हा एक बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तर हे सविस्तर प्रश्नांचे उत्तर आपण पाहणार आहोत. सर्वात प्रथम जर आपण विचार केला, कुन्नीलाल या व्हरायटीचे बाजारभाव वाढतील की न वाढतील, तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी जर विचार केला आपण तर ह्या दिवसामध्ये कुन्नीलालचे बाजारभाव हे चांगल्या पद्धतीने 10,000च्या वरती आपल्याला गेले पाहायला मिळाले होते. परंतु ह्या वर्षी 7,000 ते 7,500 रुपयाच्या आसपासच आपल्याला बाजारभाव हा कुन्नीलाल या व्हरायटीला पाहायला मिळतोय. बरेच शेतकऱ्यांना अशी समस्या आहेत की आता याची विक्री केली पाहिजे की थांबली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, बरेच व्यापारी म्हणतात की बाजारभावामध्ये आपल्याला वाढ ही होणार आहे, परंतु कधी होणार आहे याची काय आणखी खात्री नाही. तर आपल्यापाशी जर माल असेल तर आपण त्याची विक्री करणं किंवा न करणं हा म्हणजे आपल्यावरती अवलंबून असतं. तर शेतकरी मित्रांनो, बाजारभाव हे कशा पद्धतीने हे सविस्तर आपण सुरुवातीला पाहूत. वरून या व्हरायटीला बाजारभावाचा जर आपण विचार केला तर साधारणपणे 6,500 रुपये ते 7,100 रुपये, ब्राझील वाघ्या 8,000 ते 8,300 रुपये, साधा वाघ्या 7,000 ते 7,700 रुपये आणि खुन्नीलाल 6,500 ते 6,745 रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये आत्ता बाजारभाव आहेत. ज्या शेतकऱ्यांपाशी माल असेल त्यांनी विक्रीही केली पाहिजे. आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने माल आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवरती हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला फॉलो नक्की करा. तर धन्यवाद. नंतर भेटू उद्या अशाच राजमा पिकाच्या बाजारभावाविषयी माहिती घेऊन. तर धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.